DIGITAL PCMC NEWS, सत्याला शब्दाची धार.
सामाजिक कार्यकर्ते निखिल बोऱ्हाडे यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्यानिमित्त विविध उपक्रमांचे आयोजन. सामाजिक कार्यकर्ते तथा भावी नगरसेवक निखिल बोऱ्हाडे यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्यानिमित्त विविध उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. मोशी गावातील एक नावाजलेले तसेच सर्वगुण संपन्न असे व्यक्तिमत्व, मोशी गावातील एक सामान्य व शेतकरी कुटुंबात ज्यांचा जन्म झाला. अत्यंत साधा, सरळ, अभ्यासू तसेच नम्र व्यक्तिमत्व, लहान मोठ्या प्रत्येकाशी आदराने प्रेमाने बोलणारे, समाजातील प्रत्येक घटकासाठी जीव ओतून काम करणारे व्यक्तिमत्व. आज त्या व्यक्तिमत्वाचा अभिष्ट चिंतन सोहळा. ज्या व्यक्तिमत्वाच्या बद्दल बोलण्यासाठी आपल्याला शब्द अपुरे पडतात, खरं तर अशा व्यक्तिमत्वाला आपण काय शुभेच्छा देणार? जेवढं बोलता येईल तेवढ्या आपल्या शुभेच्छा कमी पडतील, एवढं महान आणि समाजासाठी मोठं कार्य आहे निखिलदादा बोऱ्हाडे यांचं. खरं तर आज या युगात बापलेकाचं आणि भाऊ भावाचे नसतात. निखिलदादा समाजासाठी अहोरात्र काम करतात. आम्ही आमच्या डोळ्यांनी पाहतोय. कोणी करतं कोणासाठी एवढं आजच्या कलियुगात, आणि म्हणूनच समाजातील प्रत्येक लहान मोठ्या व्यक्तीच्या मनात आज निखिल दादाबद्दल प्रेम आणि जिव्हाळा भरलेला दिसून येतो. अशा या प्रेमळ, सुसंस्कृत आणि प्रामाणिक अशा आपल्या सर्वांच्या लाडक्या निखिल दादाला अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या निमित्ताने मनाच्या अंतकरणापासून खूप खूप शुभेच्छा. अभिष्ट चिंतन सोहळ्यानिमित्त विविध सामाजिक उपक्रमांचे आयोजन केलेले आहे. ते उपक्रम पुढील प्रमाणे आहेत. दिनांक 5 ऑगस्ट रोजी दुपारी 2 वाजता प्राध्यापक श्री वसंत हंकारे सर यांचे न समजलेले आईबाप या विषयावरील जाहीर व्याख्यान पार पडले. या व्याख्यानासाठी परिसरातील विद्यार्थी व पालकांची तसेच नागरिकांची मोठ्या प्रमाणावर गर्दी पाहायला मिळाली. आज दिनांक 6 ऑगस्ट रोजी सकाळी 9 वाजता सफाई कर्मचारी यांचा मानसन्मान पार पडणार असून सकाळी 9 ते सायंकाळी 5 या वेळेत भव्य महिला भजनी स्पर्धांचे आयोजन करण्यात आले आहे. त्यानंतर सकाळी 10 ते 5 या वेळेत भव्य असे रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले आहे. रक्तदात्यास आकर्षक भेटवस्तू यावेळी देण्यात येणार आहे. तसेच मुख्यमंत्री सहायता निधी व धर्मादाय रुग्णालय मदत कक्ष तसेच डॉक्टर DY Patil दंत महाविद्यालय आणि रुग्णालय यांच्या सौजन्याने दंत चिकित्सा शिबिर आयोजित करण्यात आले आहे. सायंकाळी 6 वाजता 10वी व 12वीच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ आणि सायंकाळी 7 वाजता भव्य असा अभिष्ट चिंतन सोहळा पार पडणार आहे. हे सर्व कार्यक्रम श्री निखिल शिवाजी बोऱ्हाडे जनसंपर्क कार्यालय, वुड्स विलेज सेल्स ऑफिस समोर, बोऱ्हाडेवाडी येथे आयोजित करण्यात आलेले आहेत.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या DIGITAL PCMC NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.